नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. राज्यात मोठी खळबळ, एकनाथ शिंदे यांना यांचा मोठा निर्णय. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचा सर्वात मोठा निर्णय. एकनाथ शिंदे यांचा राजीनामा. राज्यात अचानक राष्ट्रपती राजवट, तर राजकीय भूकंपासोबत देवेंद्र फडणवीस यांना बसलाय धक्का. प्रकरण घडलंय काय, संपूर्ण माहिती. प्रकरण पाहण्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या पद्धतीत बंड झाला आणि झालं, एकनाथ शिंदे हे सर्व दोषी ठरले. मात्र त्याचबरोबर शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. लोकसभेत फटका बसलाच, पण विधानसभेत महायुतीने चांगलीच बाजी मारली, त्यांना यश मिळालं. मात्र वाद पेटलेला होता तो म्हणजे मुख्यमंत्री पदावरून. भाजपच्या नेत्यांचं मत होतं मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी शपथ घ्यावी, तर एकनाथ शिंदे आणि अजित दादा गटाचं असं मत होतं की मुख्यमंत्री म्हणून फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे यांचा चेहरा सर्वोत्तम. मात्र याच प्रकरणावरून शिंदे आणि फडणवीस यांच्यात वाद पेटलेला होता. मात्र मित्रांनो, सगळं प्रकरण जरी पेटलं गेलं तरी एकनाथ शिंदे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे असं जनतेला वाटलं होतं. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री म्हणून कोणता चेहरा सर्वोत्तम राहील? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.